नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचं कामकाज आज संस्थगित झालं. यापुढचं उन्हाळी अधिवेशन 9 मार्चला मुंबईत होणार असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी घोषित केलं. कोल्हापूर शहराचा वादग्रस्त टोल कायमस्वरूपी रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. गेल्या अनेक वर्षांपासूनची कोल्हापूरकरांची मागणी पूर्ण करत सरकारनं कोल्हापूरच्या जनतेला मोठा दिलासा दिलाय. शहरांतर्गत वाहतुकीसाठी टोल आकारणारं कोल्हापूर हे राज्यातलं एकमेव शहर आहे. कथित डाळ घोटाळ्यासंदर्भातले सर्व आरोप मुख्यमंत्र्यांनी आज फेटाळले. डाळीच्या संदर्भात 4000 कोटींचा आकडा विरोधी पक्षांच्या नेत्यांनी कुठून आणला हे त्यांनाच विचारा, असं मुख्यमंत्री म्हणाले. नियम 292 अन्वये अंतिम आठवडा प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. गडचिरोली जिल्ह्यात गेल्या वर्षभरात 51 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. डान्सबार बंदीबाबत आम्ही कधीही राजकारण केलं नाही. नवा कायदा तयार करून डान्सबार बंदी लागू करू, मात्र तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज शेवटच्या दिवशी दोन्ही सदनात संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या मुद्द्यांवरून वादावादी होऊन सरकारचा निषेध करत विरोधकांनी सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार घातला. विधान परिषदेतही दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं मदत जाहीर करावी ही मागणी करत विरोधकांनी घोषणा दिल्या. यामुळे सरकारकडे राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला असून लवकरच महाराष्ट्राला सगळ्यात मोठी मदत मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्पष्ट केलं. विरोधकांचा गोंधळ कायम राहिला, त्यामुळे मुख्यमंत्री बोलत असतानाच कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रगीत न घेताच कामकाज संस्थगित केल्याची घोषणा केली. नंतर पुन्हा थोड्या वेळानं बैठक घेऊन ही घोषणा अनावधानानं झाल्याचं सांगितलं. त्यानंतर पुन्हा सभागृहाचं कामकाज राष्ट्रगीतानं संस्थगित झालं. आज या गदारोळात महत्त्वाचा अंतिम आठवडा प्रस्तावही मांडला गेला नाही. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 9 मार्चपासून सुरू होणार आहे, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी अनिश्चित काळासाठी संस्थगित झालं. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सभागृहात हिवाळी अधिवेशनात झालेल्या कामकाजाची माहिती दिली.
या अधिवेशनात एकूण 20 सभा झाल्या तसंच 13 विधेयकं संमत झाली असं अध्यक्षांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. तत्पूर्वी लोकसभेत मोबाईल कॉल ड्रॉप समस्येवर चर्चा झाली. ही समस्या सोडवण्यासाठी देशभरात 29,000 टेलिकॉम टॉवर उभारले असल्याचं दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. सुधारित भूसंपादन विधेयकाचा अभ्यास करणाऱ्या संसदेच्या संयुक्त समितीचा कालावधी अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत वाढवण्यात आला आहे. समितीचे अध्यक्ष SS Ahluwalia यांनी यासंदर्भात लोकसभेत प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आला. राज्यसभेचं कामकाज सुरू झाल्यावर आज विरोधकांनी अयोध्येच्या राम मंदिराच्या मुद्द्यावरून गदारोळ केला. त्यामुळे वारंवार तहकुबी होऊन अनिश्चित काळासाठी ती संस्थगित झाली. राज्यसभेत आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य के. के. रागेश यांनी नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येच्या तपासाचा मुद्दा उपस्थित केला. या प्रकरणी सीबीआय योग्य तपास करत नसल्याचा आरोप करत सीबीआयच्या तपासातल्या दिरंगाईमागे कोणाचा हात आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्यात ते भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी होणार असून दोन्ही देशांमध्ये पूर्वापार असलेले संबंध अधिक दृढ करण्यावरती भर देणार आहेत. या दौऱ्यात विज्ञान, तंत्रज्ञान, ऊर्जा, संरक्षण तसंच व्यापारासंदर्भात अनेक करार होण्याची शक्यता असल्याची माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी दिली आहे. देशाची हवाई सुरक्षा मजबूत करण्याच्या दृष्टीनं कामो 226T जातीची 200 हेलिकॉप्टर खरेदी करण्याचा करार कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या 5व्या आणि 6व्या टप्प्यासाठी तसंच आंध्र प्रदेशात आणखी 6 परमाणू संयंत्र बसवण्यासंदर्भातही करार होण्याची शक्यता आहे. विकासाचा संदेश सर्वदूर पोहोचवणाऱ्या भारत सरकारच्या 2016 वर्षासाठीच्या कॅलेंडरचं अनावरण केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली आणि याच खात्याचे राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झालं. विकासाची नवी भरारी अशी यावर्षीच्या कॅलेंडरची संकल्पना आहे. केंद्र सरकारच्या या कॅलेंडरची निर्मिती गेल्या अनेक वर्षांपासून जाहिरात आणि दृकश्राव्य प्रसिद्धी संचालनालय करत आहे असं सांगून जेटली यांनी त्याबद्दल संचालनालयाचे आभार मानले. या कॅलेंडरमध्ये केंद्र सरकारच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजनांना चित्रबद्ध केलं असून प्रत्येक ग्रामपंचायती, केंद्र सरकारची कार्यालयं तसंच लोकप्रतिनिधी अशा 11 लाख ठिकाणी त्याचं वितरण होणार आहे असं जेटली यांनी सांगितलं. भारताची देशी बनावटीची पहिली युद्धनौका INS Godavari आज सेवानिवृत्त होते. मुंबईतल्या नौदल गोदीत आज या युद्धनौकेला निरोप दिला जातोय. 10 डिसेंबर 1983 साली INS Godavari ही भारतीय नौदलाच्या ताफ्यात सामील करण्यात आली. श्रीलंकेतल्या ऑपरेशन ज्युपिटर तसंच सोमालिया इथं राबवण्यात आलेल्या ऑपरेशन शील्ड आणि ऑपरेशन बोल्स्टर याशिवाय समुद्री चाचेगिरी रोखणाऱ्या अनेक कार्यवाहीमध्ये या युद्धनौकेनं महत्त्वाचा सहभाग नोंदवला होता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.